मी संधी देऊ शकत नाही ऐका ऐका थांबा नाना भाऊ तुम्हाला ज्या सदन प्रस्तावावरती बोलायचं होतं तो सदन प्रस्ताव जेव्हा मी पुकारला त्यावेळेला तुम्ही सभागृहातही नव्हता तुम्ही सभागृहात येणार आणि मग तुम्हाला संधी द्यायची असं होऊ शकत नाही राहू दे आता चला ठीक आहे कोणा मगाशा ऐका थांबा जरा लक्षविधी क्रमांक तीन वरती कोणाला बोलायचा एक कोण बोला नियमाची अशी पाय म्हणली एक जण कोणी बोले प्रत्येक जण बोलेल मग याला नियमाला काही अर्थ आहेत की नाही इथे तेच चाललंय कोण बोलणार आहे विश्व चला जितेंद्र आव्हाडजी बोला अध्यक्ष मोदय अरे नाही बोले का अध्यक्ष मोदय मुख्यमंत्री मोदय आपण जे म्हणालात मुसलमानांमध्ये कास्टिजम आहे ओबीसी आहे ना शेड्युल कास्ट आहे ख्रिश्चनांमध्ये शेड्युल ट्राईब आहे असं नाही आहे आदिवासी ख्रिश्चन आहेत आदिवासी एस सी एस सी मुसलमान आहेत एस सी ख्रिश्चन आहेत ओबीसी मुसलमान आहेत त्यामुळे हे विधान चुकीचं होईल चुकीच चु... असं आहे माझं विधान नीट आहे का मुख्यमंत्री त्या आदेशा जागेवर नुसार जे चुकीचं आहे ते चुकीच आहे जे बरोबर आहे ते बरोबर आहे मी कुठे काढलंय तुम्ही असं आहे आव्हाड साहेब सुप्रीम तुम्ही मी तुम्हाला प्रश्न विचारतो सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा आदेश जे सुप्रीम सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही सुप्रीम कोर्टाने विविध प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल सर कारवाई होईल सरसकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका ना नाही ना, ना, एक बसून घ्या बसून घ्या महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा नियमानुसार कोर्टाच्या जजमेंट वरती या सभागृहात मी चर्चा व्हायला जात मी संधी देऊ शकत नाही ऐका ऐका थांबा नाना भाऊ तुम्हाला ज्या सदन प्रस्तावावरती बोलायचं होतं तो सदन प्रस्ताव जेव्हा मी पुकारला त्यावेळेला तुम्ही सभागृहातही नव्हतात तुम्ही सभागृहात येणार आणि मग तुम्हाला संधी द्यायची असं होऊ शकत नाही राहू ना दे आता चला ठीक आहे कोणा मगाशा ऐका थांबा जरा लक्षविधी क्रमांक तीन वरती कोणाला बोलायचं एक कोण बोल आहे हो नियमाची अशी पायमल्ली एक जण कोणी बोले प्रत्येक जण बोलेल मग याला नियमाला काही अर्थ आहेत की नाही इथे तेच चाललंय कोण बोलणार आहे चला जितेंद्र आव्हाडजी बोला अध्यक्ष मोदय हो अरे नाही बोले का अध्यक्ष मोदय हो चला मुख्यमंत्री मोदय आपण जे म्हणालात मुसलमानांमध्ये कास्टिजम आहे ओबीसी आहे ना शेड्युल कास्ट आहे ख्रिश्चनांमध्ये शेड्युल ट्राईब आहे असं नाही आहे आदिवासी ख्रिश्चन आहेत आदिवासी एस एस सी मुसलमान आहेत एस सी ख्रिश्चन आहेत ओबीसी मुसलमान आहेत त्यामुळे हे विधान चुकीचं होईल चुकीच असं आहे माझं विधान नीट आहे का मुख्यमंत्री काहीतरी आपण सुप्रीम कोर्टाने आदेश दिला का? त्या जागेवर बसा त्या नुसार जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे जे बरोबर आहे ते बरोबर आहे मी कुठे काढलंय तुम्ही असं आहे आव्हाड साहेब सुप्रे... तुम्ही मी तुम्हाला प्रश्न विचारतो सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही सुप्रीम, सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा आदेश जे सुप्रीम सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही सुप्रीम कोर्टाने विविध प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल सर सकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका ना नाही ना, एक बसून घ्या बसून घ्या महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा नियमानुसार कोर्टाच्या जजमेंट वरती या सभागृहात मी चर्चा व्हायला देऊ शकत नाही पुढे चला